शिवतीर्थ सुशोभीकरणास प्रारंभ, शिवसेनेने केले भुमीपुजन. आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समितीने मानले आयुक्तांचे आभार. मालेगाव छत्रपती शिवाजी महाराज येथील पुतळा परिसराचे सुशोभीकरण दोन हजार एकोणावीस पासून भूमिपूजन झाले, मात्र सुशोभीकरणाच्या कामाला सुरुवात होत नसल्याने शहरातील आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समिती व इतर शिवप्रेमी संघटनांनी शिवस्मारकाचे सुशोभीकरण लवकरात लवकर व्हावे यासाठी धरणे आंदोलन केले होते. त्यानंतर बरेच राजकीय वातावरण तापले होते. मात्र शिवप्रेमी संघटनांनी मुद्दा लावून धरला असता त्यांना सहाय्यक आयुक्त व शहर अभियंता यांनी शिवस्मारक सुशोभीकरणाचे काम सव्वीस जानेवारी पूर्वी सुरू करण्यात येईल असे आश्वासन दिले. त्यानुसार दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी भूमिपूजन केल्यानंतर शिवस्मारकाचे शिवस्मारकाच्या कामास प्रत्यक्षात सुरुवात झाली. शिवस्मारकाचे काम सुरू झाल्यामुळे विविध शिवप्रेमी संघटना संघटनांनी आनंद व्यक्त केला व आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समिती व मराठा सेवा संघ, शिवजयंती उत्सव समिती, महात्मा फुले स्मारक समिती यांनी मनपा प्रशासक तथा आयुक्त रवींद्र जाधव यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन आभार मानले.
आदरणीय दादासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली या शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण आजपासून प्रारंभ होत आहे. काही तांत्रिक अडचणी, काही डिझाईन, काही रोडांचे विषय हे घेतल्यानंतर अंतिम या अंतिम प्रिंट तयार झाल्यानंतर आज या कार्यक्रमाला प्रारंभ होतो आहे. एक औचित्य सरसेनापती सन्माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या या जयंतीनिमित्त साधून ह्या ठिकाणी शिवतीर्थावर चांगलं काम, शिवशोभीकरणाचं काम ठेकेदार करणार आहेत. मी सर्व नागरिकांना, मालेगावातील सर्व जनतेला, शिवसैनिकांना, शिवप्रेमींना विनंती करणार आहे की आपण ह्या शिवतीर्थावर जे शिवशोभीकरणाचं काम आहे हे आपण सर्वांनी सहकार्य करावं, ही मी सर्वांना विनंती करणार आहे. आणि एक उत्तर महाराष्ट्रात नव्हे अशा पद्धतीचं शिवशोभीकरणाचं या शिवतीर्थावर काम होणार आहे. आपण बघितलं असेल, मालेगाव तालुक्यात नव्हे तर मालेगाव शहरातही चांगल्या पद्धतीने लाखो आणि करोडो रुपयांचे कामं आदरणीय दादासाहेबांच्या आशीर्वादानं सुरू आहे. त्याच पद्धतीने या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं आणि या शिवतीर्थाचं शिवशोभीकरण लवकरात लवकर शिवजयंतीच्या दिवशी होईल अशी मी ग्वाही देतो आणि आपण सर्व आलात त्याबद्दल मी सर्वांचं आभार व्यक्त करतो.
हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती आणि या जयंतीचे औचित्य साधून आमचे सर्वांचे आशास्थान, प्रेरणास्थान नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या प्रयत्नातून आज बहुप्रलंबित असलेला शिवस्मारक या ठिकाणी सुशोभीकरण करण्यासाठी, शिवतीर्थावर सुशोभीकरण करण्यासाठी जवळपास दीड कोटी रुपये मंत्री महोदयांच्या प्रयत्नाने या ठिकाणी मंजूर झालेले आहेत. आणि खऱ्या अर्थाने सर्व मालेगाव शहर ज्या प्रतीक्षेत आहे आणि भुसे साहेबांच्या मनातील संकल्पना ही आमच्या हातामध्ये आपल्याला दिसत आहे. या संकल्पनेतूनच अशा पद्धतीने आणि अशा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी शिवस्मारक उभारण्यात येणार आहे. दीड कोटीच नव्हे तर अजून निधी कमी पडला तर अजून जास्तचा निधी देण्यात येईल असे देखील पालकमंत्र्यांनी या ठिकाणी नमूद केलेलं आहे. आणि आज नारळ वाढून आज या कामाला सुरुवात या ठिकाणी होत आहे. आमचा प्रयत्न असेल की लवकरात लवकर हे सुशोभीकरण पूर्ण करून येणाऱ्या शिवजयंतीच्या अगो वेळेस पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. रात्रंदिवस काम या ठिकाणी सुरू राहणार आहे असा देखील प्रयत्न आमचे मित्र राजेशजी गंगावणे यांच्या यांच्याकडून या ठिकाणी करण्यात येणार आहे. आज शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, सर्व शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख, सर्व उपमहानगर विभाग प्रमुख, नगरसेवक, लोकप्रतिनिधी यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये महिला आघाडीचे जिल्हा संघटक, तालु शहर संघटक व संपूर्ण महिला आघाडी, युवा सेना यांच्या सर्वांच्या उपस्थितीत आज या ठिकाणी कामाला सुरुवात होत आहे. आणि आज सुरुवात होत असताना शिवसेना प्रमुखांच्या वाढदिवसाचं औचित्य ठेवून या ठिकाणी काम सुरू होत आहे. आणि सुरू होत असलेल्या कामाचा शिवसैनिकच नव्हे तर सबंध मालेगाव शहर आनंद या ठिकाणी व्यक्त करीत आहे असं देखील या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि आज या कामाला सुरुवात होईल. मी या कामासाठी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण करण्याचं काम प्रत्यक्ष कामाला आज सुरुवात होणार आहे. मालेगावकरांची जी प्रतीक्षा होती ती आज शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचे औचित्य साधून या कामाचं आपण भूमिपूजन करीत आहोत. सुरुवातीला या कामाला तीस लाख रुपये मंजूर होते, परंतु नामदार भुसे साहेबांनी या कामाला हे जे काम होतं याला जास्त पैसे म्हणजे एक कोटी वीस लाख रुपये परत निधी दिला आणि त्या कामाचे तीन वेळा निविदा प्रसिद्ध करून सुद्धा कोणी ठेकेदार काम करायला तयार नव्हते. परंतु नामदार भुसे साहेबांनी हे काम चांगल्या ठेकेदार आणि दर्जेदार जे काम करेल अशा ठेकेदाराला त्यांनी काम दिलेलं आहे. या कामाच्या स्वरूपामध्ये आपण चित्र बघत असाल, या चित्राच्या व्यतिरिक्त ही जे आजूबाजूला डीपी आहे आणि जे अतिक्रमण केलेले आहे ते अतिक्रमण काढण्याचा संकल्पही या कामाच्या माध्यमातून धरण्यात आलेला आहे. या भागामध्ये ज्या तारा दिसतात आणि त्याच्यातून शिवाजी महाराजांच्या अं, स्मारकाला जे विद्रूपीकरण दिसतं ते अडथळा पण कुठल्याही परिस्थितीत राहणार नाही असं माननीय नामदार भुसे साहेबांनी ठेकेदाराला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे काम अतिशय दर्जेदार पद्धतीचं होईल. कोणीही कुठल्याही अर्ध्या रात्री या कामाची प्रक्रिया, त्या कामाचं नियोजन ते बघू शकतील अशा पद्धतीने कामाच्या सूचना माननीय नामदार भुसे साहेबांनी दिलेल्या आहेत. त्यामुळे भविष्यामध्ये हे काम अतिशय दर्जेदार पद्धतीने आणि मालेगावाची उंची वाढवणार आणि मालेगावमध्ये हे स्मारक एक बघण्यासाठी लोक गर्दी करतील अशा पद्धतीचं स्मारक करण्याचा प्रयत्न साहेबांच्या माध्यमातून होणार आहे. साधारणतः या कामाची निविदा प्रक्रिया आता जस्ट झालेली आहे आणि प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाल्यानंतर साधारणतः सहा महिन्यामध्ये हे काम पूर्णत्वास होईल. शिवाजी महाराजांची जयंती शासकीय एकोणीस फेब्रुवारीला आहे. या कामाला थोडासा वेळ अवधी मिळणार आहे. मी मालेगाव मालेगावातील सर्व शिवप्रेमींना विनंती करेल की हे काम अतिशय दर्जेदार पद्धतीने घाईघाईने कुठल्याही प्रकारचे न करता दर्जेदार पद्धतीने काम करून घेण्यात येईल. त्यामुळे ही शिवजयंती झाल्यानंतर पुढील शिवजयंती या स्मारकासहित होईल अशी मी सर्व शिवप्रेमींच्या वतीने व माननीय नामदार भुसे साहेबांच्या वतीने ग्वाही देतो.
दोघं एकत्र आहे.
दोघं अल्टरनेट चालतं व्यवस्थित.
इथे
आणि मग भाऊला टोपी का नाही?
नाही आहे ना.
नाही, स्वागताला येताना बाकी विषय ड्रॉप राहतात, बाकीच्या वेळी स्वागतच करू.
नाही नाही नाही, नाही, काही विषय नाही.
महत्वाचं, आम्ही सर्वजण या ठिकाणी आलो आहोत तर सगळे शिवप्रेमी म्हणून या ठिकाणी उपस्थित झालो.
बरं बरं
आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समिती, सार्वजनिक नागरिक सुविधा समिती, अखिल भारतीय मराठा महासंघ आणि तमाम शिवजयंती उत्सव समिती होती, गणेशोत्सव उत्सव समिती होती आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा स्मारक समिती होती. अशा सगळ्याच समित्या मालेगावातल्या एकत्र येऊन यांनी शिवतीर्थाच्या सुशोभीकरणासाठी चार वर्ष पाठपुरावा लागोपाठ केला.
बरोबर.
दोन हजार बावीसच्या एकोणावीस फेब्रुवारीला शासकीय शिवजयंतीच्या दिवशी सन्माननीय पालकमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी पहिल्यांदा भूमिपूजन केलं होतं.
उद्घाटन
ते काम चालू झालं नाही म्हणून सम सगळ्या शिवप्रेमींनी शिवतीर्थावर सात फेब्रुवारी दोन हजार तेवीसला उप आंदोलन केलं, उपोषण केलं. त्याच्यानंतर परत अकरा एप्रिल आपलं अकरा एप्रिल दोन हजार तेवीसला पुन्हा दुसऱ्यांदा भूमिपूजन झालं. त्याचंही काम चालू झालं नाही. आपण आल्यावर डिसेंबर महिन्यामध्ये आम्ही वीस वीस तारखेला वीस डिसेंबरला
पाहिजे.
हा, ओके सर.
वीस डिसेंबर दोन हजार तेवीसला पुन्हा शिवतीर्थ सुशोभीकरणाची मागणी केली. त्या ठिकाणी सन्माननीय उपायुक्त साहेब, सहाय्यक आयुक्त साहेब आणि शहर अभियंता उपस्थित झाले होते.
हो. नाही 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 नाही.
आपण त्या दिवशी कुठे बाहेर बाहेर होता, पण त्यावेळेस असं आश्वासन दिलं होतं की सव्वीस जानेवारीच्या आत आम्ही या शिवतीर्थाच्या सुशोभीकरणाला सुरुवात करू.
हा, काही काम.
आम्हाला आनंद आहे, आपण आल्या आल्या शिवतीर्थ सुशोभीकरणाच्या कामाला गती दिली आणि सव्वीस जानेवारीच्या आत वर्क ऑर्डर देऊन त्या कामाला सुरुवात झाली. काल काही कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी शिवतीर्थाच्या सुशोभीकरणाच्या कामाला सुरुवात केल्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या. ते ऐकून आम्हाला आनंद झाला. म्हणून सगळ्या शिवप्रेमींच्या वतीने महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक म्हणून आम्ही आपले आभार आणि अभिनंदन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. सगळ्यात महत्त्वाचं, या ठिकाणी शहरात शिवतीर्थाच्या सुशोभीकरणाचा जो पाच सहा वर्षाचा म्हणजे दोन हजार अठरापासून शिवजयंती उत्सव समिती याची मागणी करत होती. त्याच्यानंतर अनेक स सामाजिक संघटना, राजकीय संघटनांनी शिवतीर्थ सुशोभीकरणासाठी आग्रह धरला होता. परंतु महापालिकेने आज कुठेतरी एक आश्वासक अशी कारवाई आपल्या माध्यमातून आपण आल्या आल्या सव्वा कोटीचं बजेट दिलं, एक कोटी वीस लाखाचं, पहिलं तीस लाख, असं एक कोटी पन्नास लाखामध्ये ते सुशोभीकरणाचा विषय मार्गी लागेल अशी अपेक्षा आहे आम्हा सर्वांना.
दोन कामं आहे ती. हां. पन्नास.
पण हे करत असताना तो संपूर्ण परिसर नो बॅनर झाला पाहिजे, ते फार महत्त्वाचं आहे.
ते
दुसरी गोष्ट, हे शिव शिवतीर्थाचं सुशोभीकरण होत असताना ही संकल्पना सर्वसामान्य शिव शिवप्रेमींची आहे. या संकल्पनेत कोणत्याही राजकीय पक्षाचा किंवा सामाजिक संघटनेचा सहभाग नाही आणि हा शिवतीर्थाचं सुशोभीकरण हे मानपाच्या निधीतून होत आहे. याला शासनाचा म्हणजे जनतेचाच पैसा यासाठी खर्च होणार. त्यामुळे या ठिकाणी हे शिवतीर्थाचं सुशोभीकरण होत असताना त्यावर कोणाची संकल्पना असं टाकलं जाऊ नये. मानपा निधीतून आणि बरं वाटलं तर एखादी कोनशिला छोटीशी बनवून तुम्ही ज्या उद्घाटकाचं नाव टाकायचं ते टाकू शकता, त्यांना श्रेय द्यायचं असेल ते घेऊ शकतील. परंतु हा सर्व शिवप्रेमींचा विषय आहे. जर संकल्पना नाव टाकायचंच असेल तर शिवप्रेमींची संकल्पना म्हणून टाका, पण तसं कोणाची संकल्पना नाही.
काही नाही.
कारण शिवा छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड भारताचे आराध्य दैवत आहे. सगळंच राजकीय व्यवस्था, सामाजिक व्यवस्था प्रत्येक भाषणात त्यांचा उल्लेख करते. त्याशिवाय कोणताही कार्यक्रम पूर्ण होऊ शकत नाही. आपलं प्रशासन त्यांच्या अंडर चालतं, म्हणजे त्यांच्या आदर्शावर चालतं. असं असताना छत्रपतींपेक्षा कुणीही मोठं नको, म्हणून त्या ठिकाणी कोणाचं नाव नको, अशी आमची अपेक्षा आहे.
नकोच
ती अपेक्षा आपण पूर्ण कराल. आपण मालेगाव शहराच्या तमाम शिवप्रेमींची इच्छा पूर्ण केली, कुठेतरी कामाला सुरुवात होते आहे. त्या सुरुवात होत असताना आमची प्रामाणिक इच्छा एकच आहे की हे काम अतिशय चांगल्या गुणवत्तेचं आणि राज्याला आणि देशाला एक आदर्श ठरेल असं शिवस्मारक निर्माण व्हावं आणि ते वेळेत पूर्ण व्हावं, जेणेकरून पुढची शिवजयंती, येणारे सगळे सणोत्सव आम्ही त्या नवीन शिवजयंतीच्या माध्यमातून, शिवजयंती समितीच्या माध्यमातून शिवतीर्थावर करू शकू.
वेळेत
शिवाजी महाराज की जय. बोल संभाजी महाराज की जय.
म्हणजे पैशासाठी उगाच थांबलं, वेळ झालं असं आमच्याकडून आम्ही होऊ देणार नाही.
असं व्हायला नको.
आता किती स्पीडने करायचं तेही आम्ही त्याला टाईम लिमिट घालून देऊ की किती काळात पूर्ण करायचं, लवकरात लवकर होईल अशा पद्धतीनं आमचा प्रयत्न राहील.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय.